नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ व एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर यामध्ये पाणी घालून यामधले पाणी काढून स्वच्छ अशी दोन पाण्याने आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर यामधले पाणी काढून मी भिजण्यापुरते पाणी घालून घेणार आहे आणि पाच ते सहा तास ही डाळ भिजत ठेवणार आहे. तर पाच ते सहा तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ भिजलेली आहे. तर आता मिक्सरमधून काढून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे आणि मिक्सरमधून याची मस्त अशी माहीम बारीकशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पाणी थोडं घालायचं आहे, जास्त नाही, कारण आपल्याला पेस्ट घट्टच घ्यायची आहे. तर त्याच भांड्यामध्ये मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घातल्या, तिखट तुम्हाला कमी जास्त करू शकता. तर पाणी घालून पेस्ट तयार करून यामध्ये घालून घेतलेली आहे. तर इथे मी मेथी स्वच्छ दोन पाण्याने धुवून कोरडी करून बारीक चिरून घेतलेली आहे. एक टोमॅटो व एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घेतला आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आलं खिसायच्या खिसणीने खिसून घेतलेल्या आहेत व यामध्ये घालून घेतल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर व चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे एकजीव होईपर्यंत. तर आता यामध्ये मी एक मोठा चमचा तांदळाचे पीठ व एक वाटी रवा घालून मस्त असं हे मिक्स करून घेणार आहे. तर एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता हे तयार आहे. तर आता हे दहा मिनटं आपण झाकून ठेवूयात. तर हे होतं आहे तोपर्यंत एका मिक्सरच्या जारमध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या व एक वाटी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. कोथिंबीर व चवीपुरते मीठ, थोडं पाणी आणि शेंगदाणे घालून याची मस्त अशी चटणी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ओल्या नारळाची व शेंगदाण्याची चटणी तयार आहे. तर आता मिश्रणमध्ये आपण मी कडकडून तेल घेतलेलं आहे गरम करून आणि आता यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून मस्त असं गरम गरम याला तडका मारून घेतलेला आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपे पात्र तापल्यावर त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे व यामध्ये मी मस्त असे आप्पे टाकून घेतलेले आहेत. तर आपण थोडा वेळ झाकण ठेवूया आणि हे आपण पलटी मारून घेऊयात अशा प्रकारे. तर मस्त असे आपले डाळीचे व रव्याचे मेथी आप्पे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आप्पे भाजलेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता हे आप्पे काढून घेऊयात आणि परत यामध्ये मी हे मिश्रण थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे आणि याची कटोरीसारखं तयार करून यामध्ये घातलेलं आहे चीज. तर मुलांना काहीतरी नवीन खाऊ घालायचं असेल तर अशा आयडिया तर कराव्याच लागतात. चला तर मग आता चीज घालून यावर परत मी थोडं थोडं वरतून मिश्रण टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले चीज आप्पे तयार होतात. खायला पण खूप छान लागतात आणि भारी पण दिसतात. तर हे आता आपण पलटी मारून घेऊया आणि थोडा वेळ याला आपण परत भाजून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. तर अशा प्रकारे हे आप्पे खायला खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता जी चटणी आपण बनवली होती ओल्या नारळाची, याला एक तडका मारून घेऊया. तर मी गरम करून तेल घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतला आणि चटणीमध्ये गरम गरम टाकून घेतलेला आहे. तर आप्पे आपले तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चीज आप्पे गरम गरम खाऊन घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.